Batenge Toh Katenge यावर देवेंद्र फडणवीसांनी रोखठोक भूमिका मांडली. Batenge Toh Katenge याचा अर्थ अजित पवार यांच्या लक्षात आलेला नाहीये, जनभावनाही त्यांच्या लक्षात आली नसल्याचं मत फडणवीसांनी व्यक्त केलंय. तसंच Batenge Toh Katenge आणि एक है तो सेफ है ही पक्षाची भूमिका असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. ज्या नेत्यांना पक्षाची भूमिका समजली नाही त्यांना ती समजून सांगणार असल्याचंही फडणवीस म्हणाले. टू the point या Zee 24 तासच्या खास कार्यक्रमामध्ये फडणवीसांनी हे म्हटलेलं आहे.
त्याकडेच येतो. Batenge तो कटेंगेचा अचानक मध्ये एक मुद्दा येतो, त्याच्यावरती अजित पवार एकदम ठामपणे भूमिका घेतात की बाबा आम्हाला पटण्यासारखं नाही. मग तुमचं अलायन्स आहे तुम्ही म्हणतात, कुठेतरी विचारधारेवरचं अलायन्स होतं, त्यालाच कुठेतरी अजित पवार एक प्रकारे.
मला असं वाटतं की पब्लिक सेंटिमेंट या संदर्भातला काय आहे हे कदाचित अजितदादांच्या लक्षात नाही आलं किंवा बटेंगे तो कटेंगेचा अर्थ त्यांना लक्षात आला नाही. या देशाचा इतिहास काय आहे? या देशामध्ये जेव्हा जेव्हा आमचा समाज जातीमध्ये वाटला गेला, जेव्हा जेव्हा प्रांतामध्ये वाटला गेला, जेव्हा जेव्हा विविध कारणाने तो वाटला गेला, तेव्हा तेव्हा आम्ही गुलामीत गेलो. देशही कटला, समाजही कटला आणि व्यक्तीही कटला. त्यामुळे ते सातत्याने सांगतात की हे जे पॉलिटिक्स चाललेलं आहे अपीजमेंटचं, जे पॉलिटिक्स चाललं आहे डिव्हिजिव्ह जाती जातीमध्ये विभाजित करायचं, याच्यापासून सावध राहा. एकत्रित राहिलो तर शक्ती आहे, वाटलो गेलो तर शेवटी संपावं लागेल. आणि याला चांगल्या शब्दामध्ये मोदीजींनी सांगितलं की एक है तो सेफ है, एक है तो सेफ है. याचा अर्थ काय आहे? मोदीजींनी त्याचा अर्थ देखील सांगितला की आज 350 जाती मिळून ओबीसी घटक आहे. ओबीसी आहे म्हणून एक फोर्स आहे. तो ओबीसी जर 350 जातीमध्ये विखुरला गेला, it will not be a force. तसंच आदिवासी आहेत, आदिवासी म्हणून ST म्हणून एक फोर्स आहे, पण 54 जाती त्याच्यात आहेत. या 54 जाती जर वेगळ्या झाल्या तर काय होईल?
त्या लोकांना सांगाल, कारण बघा पंकजा मुंडे म्हणतात की बटेंगे तो कटेंगेची गरज नाही, विखे पाटील म्हणतात की हे योग्य नाही, अशोक चव्हाण म्हणतात बटेंगे तो कटेंगेच्या ऐवजी आम्ही डेव्हलपमेंटबद्दल बोललं पाहिजे. ही पक्षातली लोक आहेत. अजित पवार चला अलायन्स ते त्यांचा वेगळा पक्ष आहे.
असं आहे की ते कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये बोलले हे मला माहीत नाही, पण पक्षातले जर कोणाला समजलं नसेल ना तर मी समजून सांगेन. पण भूमिका हीच आहे, पक्षाची भूमिका हीच आहे की बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, ही पक्षाची भूमिका आहे.
Zee 24 taas.